बाई खतरनाक एक माणूस, एक खतरनाक दाखवतो तुम्हाला.
त्याला धरा तीस कटलो होता आता.
दिसलं का?
हे बघा की.
अय कसलं जप चाला बा, खतरनाक. ई नाद करते काय.
यांना एक
चालू आहे तुमचं
आता गावातली दिंडी उरकून आम्ही इथं रामलिंगला आलेलो आहोत.
रामलिंग.
रामलिंग माहिती आहे, धाराशिव मधलं स्पेशल स्पॉट आहे रामलिंग. ए अरे रामलिंगला
बारकं बघायला लागलं.
बघायला लागलं म्हणजे कसं आहे जंगल रामलिंग, धाराशिव बोलते बालाघाट.
बालाघाट. अं, एकादशी निमित्त या काढलेल्या ट्रिपचं सहर्ष स्वागत करतो मी. आणि आज रामलिंग येथे आपण दर्शनाला आलेलो आहोत.
आबा कुठं पडलेलो मी सांगतो आबा, फक्त कुठं झोपलेलो मी.
हा, आणि मागच्या वेळेस आमचे ग्रुपचे अध्यक्ष तर चक्कर येऊन पडले होते रक्तदानाबद्दल.
मागच्या वेळेस आले ते ही शेट आले ते, इकडे बघा, इकडे ही शेट आले ते.
आम्ही सीपीआर दिलता.
आम्ही पहिल्यांदा तेरला गेलतो.
होय, सीपीआर दिलता की असा बाग बाग बाग
नाही ना बा, ऐक ना ऐक ना, आम्ही पहिल्यांदा तेरला गेलो होतो. तेर मध्ये त्यांनी तिथं पुरी डॉक्टर बघून यांनी रक्तदान केलं, रक्तदान केलं.
रक्तदान केलं आणि त्याच्यापेक्षा भारी पुरी हित होते रक्त घ्यायला.
आणि पुन्हा इथं आ थांबा थांबा, आणि इथं आणि इथं पुन्हा आम्ही इकडं आल्यानंतर ती पुरीचं रक्तदान केलं तिथं.
तसं काही नाही मित्रांनो, तसं काही नाही, हे काय तुम्हाला
आणि इथं आलं की भाऊ वाढवा झोपला. भाऊ म्हणायला लागले
हा हो हा हो, एकुलते एक होत यांनी.
आणि यांना जरा ऍसिडिटी झालेली आहे.
मी पाण्याची बाटली जाऊन पळत घेऊन आणली होती.
ह्यांनी आताच फवारा वकला आहे बाहेर सगळा. इथं गाडी थांबवून आमचे टाइम ही सगळं वेस्ट केलाय, वेस्ट केलाय.
यार टुपी माझी मध्येच राहिली का?
आता माझी टोपी खाली पडली.
सांगा ना मी हो बाबा पुढं.
धाराशिव येथे सुप्रसंगी असं
रामलिंग देवस्थानला आम्ही इथं विजिट दिलेली आहे. काय करतो लॉक करतो काय हो याही वर्षी आम्ही रामलिंगला येतो.
तुमचं यायला आता मला
तसेच इथं विविध आम्हाला
बसले.
तुम्हाला कुठल्या स्टेजवर बोलायला आमंत्रित नाही केलं इथं.
दर्शन होत आहे.
तिथं गेलो की कुठं मी समोर आले काय होतं, आम्ही आज या याच्यामुळे
हॅलो, हा
प्रतिवर्षीप्रमाणे
इथे बघायला भेटेल. आणि एक सुंदरसा असा छान धबधबा आहे, तो धबधबाही प्रवाहित आहे.
कधी भेटेल?
तर काहीच मिनिटात तुम्हाला तो बघ- धबधबा बघायला भेटेल.
नाही ना, पण भेटेल कधी? किती वाजता भेटेल नेमकं अंदाजे तरी काय वेळ काळ वेळ काय त्याला भेटायला?
लगेच पाच मिनिटात. हा आता
असं गोड बोलून लोकांची लेकर खाली नेऊन दरी टाकू नका म्हणजे मेहरबानी. तेवढं बरीच तुम्हाला लय जमतंय चांगलं.
नाही टाकत नो टेन्शन.
लोकांची लेकर गोड बोलायची, खाली न्यायची, हाला पलटी म्हणायचं.
लोक लोक ही ओय लोकांची लेकर इकडे बघा की एकदा.
बघा ती लोकांची लेकर आता रक्तदान शिबिर करणार आहे ती लोकांची लेकर.
ही ही लोकांची लेकर रक्त कर एकदा तिथं. आ
अहो शंभर टक्के आहे तिथं गेलं गेलं तुम्ही या फक्त बघा.
रक्तदान शिबिर पहिले कंटेस्टंट. अ इकडे बघ की. हो हो अरे इथं तर देख रक्तदान
डॉक्टर साहेब,
त्यांना ऍक्शन पुढे चलू
करायचं.
डॉक्टर साहेब आहे, डॉक्टर साहेब
द्या, आपण पाठीमागे.
साहेब रक्तदान करणार का नाही?
डोनेशन.
हा
ए, इथं झोपली. ए, ती जागा दाखव तिथं.
इथंच इथंच गेल्या वेळेस जेव्हा इथं आम्ही आलो होतो ना तेव्हा इथंच त्यांना झोपिलं होतं.
ए, झोप की एकदा जरा.
प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी
नाही.
दिसलं का? ये लो इकडे घ्या. ये ही रामलिंगची खासियत आहे. इथं राम येऊन गेलं मग प्रत्येक वेळेस.
बिमळीत कसं त्या दिंडी ए छोटा प्रीतम,
ए इकडे बघ.
ए प्रीतम, निलेश, निलेश आहे बाबा ती.
अरे भाई हा स्टार्टिंग आहे इथले. चला हे चला. ही देवस्थान आहे, एकदम निसर्गाच्या सानिध्यात मस्त असं देवस्थान ठरलेलं आहे. तुम्ही पण येऊ शकता इथं. खूप धाराशिव
दमदान उतर नाही तर का खाली.
अय बाबा, काय ते
<laughs> धाराशिवमध्ये तुम्हाला वाटत सुद्धा नाही असेल की धाराशिवमध्ये असे ठिकाण असेल निसर्गरम्यमध्ये वसलेलं. आम्ही काय तिसरं म्हणालतो काय?
वॉटरफॉल आज बंद आहे. आता सूत्रांमार्फत बातमी मिळाली आहे, वॉटरफॉल बंद आहे.
ए, सुट्टी झाली काय वॉटर पार्कला?
का पाऊसच पडत आहे, पाणी कसं येईल?
बिसलं बिसलरी घेऊन त्याला वरून टाकू.
वॉटरफॉल वरून टाकायचं तेवढा मोठं.
काय करायचं, व्हिडिओ चालताना हे असतं.
प्रीतम, ए ए प्रीतमला चालण्यापेक्षा असं गरगळत.
कुठे गेला?
अण्णा, प्रीतमला असं गरगळत
वरून बघायला भ्यायला लागलाय ती लांबूनच, ती दोन फुटावर.
असं भरपूर असं डोंगराच्या सानिध्यात वसलेलं आहे हे.
गेलं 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 गेलं.
धाराशिवचं प्रसिद्ध एकदम. गर्दी तर दिसतच आहे तुम्हाला.
काय गर्दी दिसेल का दरी म्हणालायस?
गर्दी नाही का? कसली गर्दी आहे?
हा गर्दी, मला वाटलं दरी म्हणालायस का ठरवी जा.
गर्दी म्हणलं ना तुम्ही लय आता. अण्णा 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 गरगळत जाऊ अण्णा.
कुठं?
अण्णासाहेब
ए नारळ घ्या.
बाबा इथून पाणी येते, पाणी दिसत आहे तुम्हाला.
इथं पाणी येतंय का?
इथून इथून येते ना धबधब्याला पाणी कुठून आहे?
इथून कुठं पाणी येतंय? अरे धबधब्याचं पाणी तिकडून येतंय रे. अरे ह्याला कोणी आणलं रे?
वरून येते का?
ह्याला इथं ह्याला ह्याला द्या घराला हाकलून. ए बरं जा घरातच तुझ्या.
रायमन ब्लॉगरला काहीच माहित नाही, ब्लॉग काढायला लागले.
हे कसला ट्रेक करायचं तू असला? तुला दरीतून कुठं पाणी येतं माहित नाही तुला. कोणाला तर मापाचं कोणाच्या बघा धरा.
ए बाबा काय चालू आहे?
काय करा?
हाय.
आला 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 ये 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 ये. ए काय रे भांडण?
ए मा ए तिची आली ए.
अय, ओ, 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 ती त्यालाच मारा लागले.
गाल लाल करील.
ए अरे घेतलं धरून न्यायचं का? काय करायचं?
ए ती दगड पिकळून मारल.
हे धरून न्यायचं काय घातलं? घरी गेलं सगळं आठवण इथं.
नारळ कसं खायले बाकी.
आ- तुझ्यासारखंच खायला कसं खायला लागले. बघा, आपण मंदिराच्या एकदम पायथ्याला आलेलो आहोत आता.
हो, ती दोरा मामा इथं बांधून जोडीने आलता, अजून बी दोरा तिथं आहे.
हा हा इथं सीत बांधलेला का?
इथून घेतलेलं होय.
दाखव बर. दोरा बांधला होता एक आल्यावर.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी.
अरे काय दरवर्षी प्रमाणे याही वर्षी असं खूप मस्त असं मंदिर आहे, दिसू शकता तुम्ही.
मजा बघायला का?
रामलिंग प्रसन्न. दुकानं पिकानं आहेत मंदिराच्या कडेच्या.
अरे फक्त व्हिडिओ काढायचा असते, पुन्हा एडिट करून बोलायचं.
तिकडून असंच हे मंदिराचे मंदिर दिसत आहे तुम्हाला. मंदिराची एंट्रन्स आहे. असं म्हणलं जातं की श्रीरामांनी येऊन इथे मूर्तीची स्थापना केली होती, बरोबर आहे? या पिंड पिंडाची म्हणजे इथं त्यांनी जेव्हा रा वनवासाला जात होते त्यावेळेस यांनी इथे येऊन पूजा केली होती पिंडीची.
म्हणून याचं नाव रामलिंग पडलेलं आहे. मंदिराचं नाव रामलिंग.
आणि म्हणूनच इथं तुम्हाला दिसत आहे श्रीराम, लक्ष्मण आणि सीता फोटो लावलेला आहे.
त्यांचा फोटो
म्हणजे या देवस्थानाचं म्हणूनच रामलिंग असे नाव पडलेलं आहे.
राहू द्या, काय होणार आहे आता.
म्हणजे
ज्या ही नंदी बैल आता कुणालाच उचलत नाही.
हा हा
ज्या वेळेस इथले या ही असते यात्रा त्यावेळेस फक्त दोन का तीन माणसं उचलते आणि आता दहा पंधरा माणसं उचलत नाही.
ही
हा ही ही जी आहे ना नंदी, आता
असा विषय आहे.
कुठलाही गोल्ड का गोल्ड का काळा
पंधरा वीस माणसाला बी उचलत नाही. ज्या दिवस इथली यात्रा असते का त्या दिवशी फक्त दोन का तीन माणसं उचलते.
कोणचा म्हणतोय?
ही रे बाबा, ही गोल नाही, ही हा गोल करू.
गोल्ड कलरचा. तिथं असं आहे. आले दर्शन, आता चाललोय आम्ही.
कुठे गेला बाकीच कुठे आहे?
Tourist from India, tourist from Pakistan. हो काही कुठून चढाई चालू आहे बघ, डायरेक्ट वरून चढाई चालू आहे.
हा
दिसा ह्यांनी पडतीली पडतीली पिडतीली यांना कळायचं मी नाही.
तिकडे जायचं का वर तुम्हाला? वर जायचं तिकडं?
नाही रे,
वर काय
काय आहे इकडं?
रामकुंडाकडे इकडे काय
काय नाही, वरी फक्त नॉर्मल हे आपलं व्ह्यू इकडे धबधबा आहे.
ही काय आहे? ही काय आहे? राम चला ना जाऊ.
कॉल नाही का कधी इकडं?
नाही आलो मी कधीच नाही.
फक्त व्यवस्थित चला, खाली दाखव.
हे धबधब्याकडे वाट जाते.
गेले पाण्यात तो तो हा तो
हा त्याला काय नाही, आता
चला.
पाण्यात गेले की
आताच काय नाही, संध्याकाळी गेलं ते कळेल त्याला.
पडा, पण मोबाईल पाण्यात पडू देऊ नका. ब्लॉगर पाण्यात पडला तरी चालेल, पण त्याचा मोबाईल पडल्यावर चालणार नाही.
पाण्याच्या प्रवाहापासून सावधान म्हण. आणि पाण्याचा प्रवाह बघा, एवढं फास्ट पाण्याचा प्रवाह. कुठं साईडला आहे धबधबा?
ठीक आहे.
कुठं जाऊन बसला बघा, किती लांब जाऊन बसलेत बघा.
अरे कोण कोण आला? कधी आला?
आम्ही तिकडे सोडकालो आणि तुम्ही इकडे बसला बाई येऊन. आम्ही दर्शन घेतलं की. घ्या. ओम ओम नमः शिवाय. हा. ओम नमः शिवाय बाबा, अण्णा बाबा, ओम नमः शिवाय. ओय thank you बा. झूम झालं होतं लय.
बाबा करणीचा बाण महादेवाचा भक्त. सकाळपासून दणकावून चालू आहे, तीन टाइम झालाय, चौथ्या टायमात भरायचा आहे. आणि आता ओम नमः शिवाय झालाय. अरे लाज किती वाला कुठं फेडणार आहे?
माळकरी आई मुलगा
कोण तुझ्या गळ्यात माळ आहे का?
ए
ए, एकादशी आहे, जरा नीट बोला.
कोणाची?
ए शंभू बाबा इकडे बघ.
कुठे गेले तुझी दिंगळे?
ए जर
अ सुजित इंगळे सर.
नमस्कार लाव का काय?
सुजित भाई प्रसाद घेऊन आले ते बघा. हाय, पुढच्या वर्षी सोबतच घेऊन यायचं.
प्रमाणे याही वर्षी या धाराशिवमध्ये रामलिंगाचा धबधबा चालू झाला आहे.
हा बास बास, नको नको या.
माहित आहे आम्हाला.
प्रति वर्षाप्रमाणे ह्या वर्षी प्रसाद आणलाय, पण आता माकडे घेऊन जाईल माझा प्रसाद.
फक्त पोरवाला द्या, माझी मेहरबानी आहे.
मला देव पण दिला मध्ये गेल्यावर.
हा हा देव बापा,
हा बघा, मी दिला का नाही?
दिला नाही, मागून घेतलाय.
देव बापा मला सर आहे, देव बापा नाही नाही देव बापा मला सर का कलेक्टर जाऊ आला राव अवतार पांडुरंगाचा.
आयला त्या दिवशी आहे होता का नाही माणूस? नाही नाही, ते गेले वेळेस हे बसा की सगळे.
ये बाबा ये ये.
ओम नमः शिवाय.
हे ओम नमः शिवाय.
गेल्या वेळेस देवा तुम्ही आलेलं तेव्हा दिलं होतं मला, उटी भरली होती.
तो धबधबा दिसत असेल तुम्हाला पडायला, तुम्हाला झूम करून दाखवतो मी.
फोटो काढ की असं मस्त.
आणि झूम केलेला धबधबा बघा, येडे बागड्यावनी नाचायला लागलेत सगळे.
चला असं आपण फोटो काढतो तसं भिजून. भिजायचं नाही का होय?
बिजून इथं काय सर्दी ती व्हायचं काय सध्या बस.
हे भाऊ का जपात आहे ते, जप चाला त्या जप बापरे बाळा धर त्याला, त्याला धरा, त्याला धरा जायचं,
किती मस्त वाटायला तुझी बसायला होय. ओम नमः शिवाय.
वही खतरनाक एक माणूस, एक खतरनाक दाखवतो तुम्हाला, दिसलं का?
त्याला धरा. तीस कटलं होतं आता.
हे बघा ती.
अय कसलं जप चाला बा खतरनाक, ई नाद करते काय.
यांना एक फोटो काढ आपला मस्त,
हा तुझी भैया,
सुजित बाया बाद झालं.
आपला काढ की एक.
तुझी भैया. हा
सुजित बाया फोटो एक मस्त पैकी. हा
काय ना माझं एक काढायचं.
मंदिराच्या वर गेल्यावर टोल नाका, डिझेलचे पैसे आणि गाड्याचं भाडं सगळ्यांनी
हा
ज्याच्या कोण घ्या, ज्याच्या कोण घ्यायचंय त्याच्या कोण घ्या.
नियमानं द्या बस एवढंच.
जेवढी पुढं बसली होती तेवढ्या कोण पैसे घ्या, खर्चा घ्या, काय घ्यायचं ते घ्या.
आधीच आधीच ठरलं होतं.
गाडीत बसताना ठरलं होतं मागं बसतील, त्यांच्याकडे एक रुपया खर्च नाही. पुढं बसतील ती आजचे पावसार आहे ती.
मग मग येडशी उन्हात येडशी उन्हात चलत जावा, अगर कसं जावा.
खोट खोट
आजचे आजचं खोट
येड
बोलायचं नाही,
बोलायचं नाही, कॉपी करायची
येडशी उन्हात
कॉपी करायची
नाही,
होय.
नाही.
निवाटलं नी नसलं तर टमटम इथं लाव, सगळे झोपून राहतील.
रामलिंगच्या मंदिरातून कसं बी जावा, आपापली व्यवस्था करून.
हा, ज्याला पुढं बसायचा त्यानं पैसे द्या, ज्याला बसायचं नाही त्यानं मागं बसा, ज्याला पैसे नाही त्यानं गादीवर मागं बसा, आणि ज्याला पैसे द्यायची इच्छा झाली त्यानं पुढं बसा.
चला चला. ए मी त्या टपावर बसतो फ्री मध्ये, फ्री मध्ये वर टपावर बसतो मी.
चला आपल्या थोडं पुढे पाहिजे
हे याला रामकुंड म्हणतात,
कशाला म्हणते
रामकुंड म्हणते त्याला. आणि ही जी बाणाचा आकार दिसतोय ना, बाणाचा आकार, त्या बाणाचा आकार म्हणते की श्रीरामांनी धनुष मारून तिथून हा धबधबा पाणी सुरू केलं होतं.
फक्त सीतेला रामजप दाखवा तिकडे कसा चाला त्याला, बघा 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 ते रामजप कसा चाला बघा.
ती सध्या फुल फॉर्म मध्ये आहे.
सीता राहिली एकीकडे, पाण्यात पडलो पाण्यात पडलो.
तुम्हाला बघा ही दाखवतो, हे बाणाचा आकार दिसतोय ना तुम्हाला, हे असं त्रिकोण आणि हे ते बाणाच्या आकाराला बरोबर बाण मारलेला आहे तिथं, आणि ते पाणी निघालेलं आहे तिथून.
कुणाला ज्याला दिसतं त्याला बघा रे बाबा.
पहिलं पाणी तिथूनच येत होतं, पण हे नंतर वरून पाणी पडायला लागलेलं. मोठा पाऊस पडल्यावर पाणी येत आहे तिथून.
राहुल गोट्या.
बास बास, पाहुणे पाहुणे म्हणून फुकट बसायचं म्हणशील नाही तुम्ही आहे
बसा बसा, पैसे द्या मग बसा नका.
नाही पाहुणे बसा म्हणायचे, पण नाही ना काही. चला
आपण काय कुठं जात नाही, गेला तर जाऊ दे, कुठं जात नाही, कुठं जात नाही.
चांगला समायला गोडा पण बरं का. होय, चांगला समायला गोडा.
गोडा तुम्ही घेतलाय का?
विकलाय का?
नवीन नवीन गोष्ट समोर आले. आवाच्या लागणार आता दाखवलेला घोडा होता म्हण.
बघा त्या गोड्यावर बसल्यावर लग्न होती ती.
आ बघा कुणासाठी आहे, कुणासाठी आहे?
बसा बसा बसा, ज्याचं राहिले ती बस, जी राहिले ती बसा
या या घोड्यावर बसलं तर लग्न होत आहे म्हण.
बसा बसा. याला पोरगी भाऊ का मला तरी मध्ये लाच का बसा
कोणासाठी ती कोणासाठी?
तुला नसले तर अण्णाला तरी विचारतो की.
ज्यांनी ज्यांनी दर्शन घेतलं नाही त्यांनी जाऊन काशी करावी पडदिशी. ह्यांना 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 आधी धबधब्याकडे जायचं सुचले, दर्शन घ्यायचं सोडून.
ही शानी दर्शन घेत मग काय तर गर्दी होती का इथं?
मग आता लागली लाईन एवढी मोठी, बघा लाईन लागली की. मग आम्ही डायरेक्ट गाभाऱ्यात गेलो होतो. मग प्रीतम प्रीतम कुठे गेलं कुठे गेलं? ए प्रीतम प्रीतम ब्लड.
नाही थोडी
जी ट्वेंटी सदस्याची मीटिंग चालवली आहे इथं, दिसायला जास्त तुम्हाला.
गवत दिसी गवत दिसी बाबा.
डोनाल्ड ट्रम्प दिसत आहेत तुम्हाला. डोनाल्ड ट्रम्प कसे बसलेले आहेत बघा बघा.
तिथं कसं बसलंय ते तिथं ते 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 तिथं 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 ती काढायचं अरे ते गेलं हे.
एक कडफा लांब जाऊ दे.
काय ती किती भारी गेलं बघ जवळ.
जाऊन दे रे, सोड.